नंदुरबार जिल्ह्यात शाळांना शालेय पोषण आहाराचे धान्य नाही, बिरसा फायटर्सकडून तात्काळ पुरवठ्याची मागणी. शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीसला सुरुवात होऊन दोन महिने उलटले, तरीही नंदुरबार जिल्ह्यातील एकाही जिल्हा परिषद शाळेत शालेय पोषण आहार योजनेअंतर्गत धान्याचा पुरवठा करण्यात आला नाही. त्यामुळे विद्यार्थ्यांना मध्यान्ह भोजन देण्यात अडचणी निर्माण झाल्या असून तात्काळ धान्य पुरवठा करण्यात यावा अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून करण्यात आली आहे. बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. यावेळी हाना पटले, नारसिंग वसावे, कैलास पवार, सखाराम मोते यांच्यासह अन्य कार्यकर्ते उपस्थित होते. शाळांमध्ये धान्याचा तुटवडा. जून व जुलै महिन्यापासून शाळांना पोषण आहाराचे धान्य मिळालेले नाही. त्यामुळे काही शाळांमध्ये मुख्याध्यापक स्वतः उसनवार धान्य घेऊन विद्यार्थ्यांना जेवण देत आहेत. विद्यार्थ्यांवर परिणाम. पोषण आहाराअभावी विद्यार्थ्यांच्या आरोग्यावर व शाळेतील उपस्थितीवर परिणाम होत आहे. जिल्हा परिषद शाळांमध्ये बहुतेक विद्यार्थी आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहेत. त्यांना सकस आहार मिळणे गरजेचे आहे. धान्य आणि पोषण तत्वे. पहिली ते पाचवीसाठी चारशे पन्नास कॅलरी व बारा ग्रॅम प्रथिने, सहावी ते आठवीसाठी सातशे ग्रॅम कॅलरी व वीस ग्रॅम प्रथिनांचा आहार देण्याचे शासनाचे मार्गदर्शन आहे. आठवड्यातून एक दिवस अंडी किंवा अंडा पुलाव यासारखे पदार्थ देणे आवश्यक आहे. मुख्याध्यापकांवर आर्थिक ताण. काही शाळांमध्ये विद्यार्थ्यांची संख्या तीनशे ते चारशे पर्यंत असून अशा ठिकाणी उसनवारीने आहार पुरवठा करणे कठीण झाले आहे. बिरसा फायटर्स संघटनेने प्रशासनाकडे मागणी केली आहे की जून दोन हजार पंचवीस पासून ते जुलै दोन हजार पंचवीस अखेरपर्यंतच्या शालेय पोषण आहार योजनेअंतर्गत लागणारे धान्य तात्काळ सर्व शाळांना पुरवठा करण्यात यावे, जेणेकरून विद्यार्थ्यांचा पोषण आहार सुरळीत चालू राहील.
झाल्यापासून म्हणजे शैक्षणिक वर्ष सन दोन हजार पंचवीस सव्वीस प्रारंभ झाल्यापासून जून दोन हजार पंचवीस ते जुलै दोन हजार पंचवीस अशा दोन महिन्यांचे शालेय पोषण आहाराचे धान्य अद्याप नंदुरबार जिल्ह्यातील सर्व शाळांना पुरवठा करण्यात आलेलं नाही आहे. त्यामुळे या शाळेतील मुख्याध्यापकांना उसनवारीने धान्य मिळवून आपल्या शाळेतील मुलांना पोषण आहार पुरवावा लागत आहे. शालेय पोषण आहार ही योजना शाळेतील विद्यार्थ्यांचं आरोग्य सुधारावं आणि शाळेत विद्यार्थ्यांची उपस्थिती वाढावी या उद्देशाने सुरू करण्यात आलेली आहे. नंदुरबार जिल्हा हा आदिवासी बहुल जिल्हा आहे. त्यामुळे बहुतेक जिल्हा परिषदच्या शाळांमध्ये, सरकारी शाळांमध्ये आमचे आदिवासी पालकांचे विद्यार्थी, त्याचबरोबर गोरगरीब सर्वसामान्य पालकांचे विद्यार्थीच, गरीब विद्यार्थी हे शिकायला जात असतात. त्या विद्यार्थ्यांना शाळेमध्ये दुपारी जेवण मिळतं या आशेने हे विद्यार्थी शाळेमध्ये जात असतात. बहुतेक गरीब विद्यार्थी हे सकाळी काही जेवत नाही. शाळेत दुपारी जेवल्यानंतरच त्यांना ते समाधान वाटतं आणि दुपारी जेवण मिळतं म्हणून ते भुकेपोटी शाळेमध्ये येत असतात. म्हणून शाळेमध्ये नियमितपणे शालेय पोषण आहार मिळणं गरजेचं आहे. बऱ्याच शाळा, त्या शाळेंची विद्यार्थी संख्या ही तीनशे ते चारशे एवढी आहे. एखाद्या शाळेमध्ये जर चारशे विद्यार्थी संख्या असेल तर विद मुख्याध्यापक त्या शाळेमध्ये रोज रोज उसनवारीने कुठून धान्य पुरवणार, कुठून शालेय पोषण आहार त्या विद्यार्थ्यांना देणार? म्हणून एक प्रकारे मोठा बोजा या मुख्याध्यापकांवरती आलेला आहे. म्हणून हे शालेय पोषण आहार नियमितपणे सुरू राहावं, विद्यार्थ्यांना जेवण मिळावं या उद्देशाने आम्ही माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नंदुरबार यांच्याकडे आमच्या बिरसा फायटर नंदुरबार संघटनेकडून मागणी केली आहे की या सर्व शाळामध्ये तातडीने शालेय पोषण आहाराचं धान्य पुरवठा करण्यात यावं आणि सुरळीतपणे आमच्या सर्व विद्यार्थ्यांना शालेय पोषण आहार मिळावा अशी आम्ही मागणी केली आहे. जय बिरसा, जय आदिवासी.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी संजय पराडके, धडगाव, नंदुरबार.